नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये चर्चा चालू होती मनोज जरांगे पाटलांची. नेमका मनोज जरांगे पाटलांचा कोणत्या राजकीय पक्षाला पाठिंबा आहे, मग ते कोणत्या राजकीय पक्षाला पाठिंबा देत आहेत, कोणत्या व्यक्तीला पाठिंबा देत आहेत, हे सगळ्यांच्या डोळ्या त्यांच्याकडे लागलेत. पण मनोज जरांगे पाटलांनी सबसेल आपल्या न्यूजद्वारे सांगितलं, सोशल मीडियाद्वारे सांगितलं की मी कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा देणार नाही आणि माझ्या नावाची चर्चा कोणीही करू नये आणि माझ्या नावाचा वापर कोणीही करू नये. पण तरी सुद्धा मराठा समाजातील मतदानांची फूट पाडण्याचं षडयंत्र चालू आहे आणि त्याचं कारण म्हणजेच काय, प्रत्येक मतदारसंघामध्ये मराठा समाजातील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नेमकं कोण लावतंय का स्वमर्जीनं करतायत हे कळणं गरजेचं आहे. कारण त्यांनी तर सांगितलं की माझ्या नावाचा वापर करून कुठल्याही पक्षाने प्रचार करू नये, कुठल्याही व्यक्तीनं प्रचार करू नये, कारण माझा राजकारणाचा काही संबंध नाही. जेणेकरून महत्त्वाचा मुद्दा होता कुठेतरी शिखरावर पोहोचला होता, आरक्षणाच्या लढाईमध्ये कुठेतरी शिखरावर पोहोचले होते आणि त्यांचा लढा कुठेतरी यश मिळवण्याच्या प्राप्तीकडे लागला होता, म्हणून याला कुठेतरी मोडकळीस आणण्याचा प्रयत्न चालू होता. पण मनोज जरांगे पाटलांनी कुठेतरी दोन पावलं मागे घेतली आणि आपला लढा चालूच ठेवला. पण काही जण याच्यामध्ये षडयंत्र रचून मराठा समाजातील मतदानामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत, ते लोकांनी सध्या ओळखून घेणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी जे सांगितलं की आतापर्यंत ज्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, पाठिंबा केलाय त्यांच्या सोबत राहा आणि जे विरोधक होते त्यांना पाडा असा सल्ला दिला होता. पण कुठल्याही प्रकारचा राजकारणामध्ये अपक्ष उमेदवार भरण्यासाठी त्यांनी सांगितलं नाही. तरी सुद्धा याच्यामध्ये मतफोडणीचं षडयंत्र कशा प्रकारे चालू आहे हे सगळ्यांच्या लक्षात येणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत अपक्ष उमेदवारांची संख्या वाढत गेली, त्याचं कारण काय, कारण हे जे काही मतदार व्यक्ती आहेत, मराठा समाजातील व्यक्तींना मनोज जरांगे पाटलांनी एकजूट केलं होतं आणि ती एकजूट कशी फोडायची, मग यांच्यामध्ये मतदारामध्ये जे उमेदवार आहे उभे केले तर 100% याच्यामध्ये विभाजन होईल आणि विभाजन झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचं हे मतदान कोणत्याही व्यक्तीला नाही, ते जाग्यावर जिरल्या जाईल. मग ते विभागल्या गेल्यानंतर थोडे थोडे मतदान प्रत्येकाला पडतील असं मनोज जरांगे पाटील सांगतायत. पण या ठिकाणी काही जण त्यांच्या नावाचा सुद्धा वापर करतायत. मग नावाचा वापर करतायत तर मनोज जरांगे पाटलांनी सल्ला दिलाय माझ्या नावाचा वापर करून कुठल्याही प्रकारचा प्रचार आणि प्रसार करू नका. मग मनोज जरांगे पाटलांच्या डोक्यामध्ये जे विचार चालू होता, मग लोकांच्या मनातला विचार जो चालू होता तो कुठेतरी मोडखळीस निघणार आहे का? मग या ठिकाणी विरोधकातील व्यक्तींना हेच हवं आहे, जेणेकरून यांच्यामधली फूट पडली 100% आपला विजय निश्चित आहे. म्हणून या गोष्टीकडे सुद्धा प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे. नाही तर आतापर्यंतचा जो तुम्ही लढा दिलाय त्या लढ्याला कुठेतरी यश मिळणार नाही, 100% हा यशाचा मार्ग मोडखळीस निघू शकतो. मग मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारची लढाई सोडली नाही, ती त्यांची लढाई चालूच आहे आणि त्यांचा मार्ग अजून सोडला नाही. मग त्यांनी एवढं सांगितलं, जर अशा प्रकारची ही अडवणूक करणार असतील तर येणारी जी आता आचारसंहिता संपेल, ती आचारसंहिता संपल्यानंतर जून महिन्यामध्ये त्यांनी तारीख सुद्धा डिक्लेअर केली आहे, जी नारायणगडावर जी त्यांची विराट सभा होणार आहे त्या विराट सभेमध्ये सांगणार, जर या आरक्षणाचा मुद्दा निर्णय नाही लागला तर येणाऱ्या विधानसभेमध्ये 100% आपण विरोधक म्हणून त्या ठिकाणी उमेदवार देणार, अशा प्रकारचा त्यांनी सपशेल कार्यक्रम सांगितला असताना सुद्धा काही जण त्याला डिवचण्याचा प्रयत्न करतायत आणि लोकसभेमध्ये षडयंत्र रचण्याचा प्रयत्न करतायत. या षडयंत्राकडे सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून आतापर्यंतचा लढा कुठेतरी मोडकळीस निघू नये आणि कुठंतरी गोरगरीब लेकरांचा जो काही भविष्याचा विचार करणारे मनोज जरांगे पाटलांनी ते कुठेतरी मार्गी लागावा. कारण आता थोड्यात राहिले आणि थोड्यात राहिलं आणि जर पाठीमागं आलं तर यश मिळणार नाही, हे मनोज जरांगे पाटलांना माहीत होतं, म्हणून त्यांनी राजकारणात पदार्पण केलं नाही. हे लक्षात सगळ्यांनी घेतलं पाहिजे. आणि मतदार राजा हा फक्त निवडणुकीपुरताच नकोय, तर मतदार राजा हा परिपूर्ण 5 वर्षामध्ये सुद्धा राहिला पाहिजे, याची सुद्धा लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. 5 वर्षापर्यंत का राहू शकतो? जोपर्यंत आपल्या मनाचा राजा नेतृत्व उभं राहत नाही तोपर्यंत आपण 5 वर्ष राजा राहू शकत नाही. मग त्या ठिकाणी हा राज्यकर्ता बनतो, लोकसेवक नाही. कारण आता बघितलं असेल या निवडणुकीच्या प्रचार आणि प्रसाराच्या काळामध्ये प्रत्येक जण स्वतःला एक लोकसेवक म्हणून उमेदवार दाखवतो, पण 5 वर्षामध्ये तो सध्या राज्यकर्ता बनलेला आहे, लोकांचा सेवक नाही. कारण लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी तत्पर नसतो. प्रत्येक उमेदवार जर बघितलं या ठिकाणी गावागावामध्ये प्रचार करण्यासाठी सध्या लोकसेवक म्हणून जातो, पण 5 वर्ष राज्यकर्ता म्हणून बसतो, याचा सुद्धा विचार करा. मग आपल्या मनातला नेतृत्व कोणता चांगल्या प्रकारचा आहे उमेदवार हे सुद्धा कळणं गरजेचं आहे. आत्ताच निर्णय घ्या, हा जर वेळ गेला तर 100% 5 वर्ष पश्चाताप करताल आणि पश्चाताप करून काहीच भेटणार नाही. याकडे सुद्धा लक्ष द्या, जेणेकरून आपल्याला महत्त्वाचा उमेदवार आहे आणि ते आपल्या 5 वर्षामध्ये येणारे सर्व प्रश्न सोडवणार आहे का आणि बेरोजगारी दूर करणार आहे का, मुलांच्या शिक्षणामधला अडथळा दूर करणार आहे का, शेतकऱ्यांचे प्रश्न दूर करणार आहे का, अशा प्रत्येक प्रश्नाचा विचार करून आपला उमेदवार निश्चित केला तर वेळ वाया जाणार नाही, आपलं मत वाया जाणार नाही आणि 5 वर्ष पश्चाताप होणार नाही, याचा सुद्धा विचार करा. आणि मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्याला जोपर्यंत तुम्ही पाठिंबा देत राहणार तोपर्यंत हा लढा यशाच्या मार्गाने राहील, नाही तर याच्यामध्ये 100% अडवणूक होईल, निष्फळ होऊ शकतं. याची सुद्धा सगळ्यांनी शाश्वती आणि विचार करणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा प्रकारचे षडयंत्र आपल्या लक्षात येणं गरजेचे असतात. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.